एखादी व्यक्ती जर रस्त्याने चालली असेल ना आणि त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये जर सोन्याची चैन असेल ना माई बाप्पा हो, तर येणाऱ्या चोरट्याची नजर त्या व्यक्तीवरती पडते. पडते की नाही? पडते. तसं ज्याने कोणी ज्या भक्ताने माझ्या बाळूमामांचा भंडारा कपाळी लावलेला आहे आणि मुखामध्ये सदैव माझ्या संत श्रेष्ठ बाळूमामांचं नामस्मरण आहे ना माई बाप्पा हो, तर माझ्या बाळूमामांची ही कृपा त्या भक्तावरती राहिल्याशिवाय राहणार नाही. पहा, माझ्या मामांनी भंडारा हातात घेतला आणि त्या बाळूच्या कपाळी लावला. आता कपाळी लावला त्यावेळेस त्या मुलाला सर्व दृष्टी, सर्व काही दिसू लागलं, दृष्टी आली.
आदमापुरात तुझी वैवाट.
पहा माई बाप्पा हो, माझ्या बाळूमामांचं चरित्र सांगावं तेवढं कमीच आहे, कारण की माझ्या मामांचं चरित्र सांगायला गेलो ना माई बाप्पा हो, तर दिवसही पुरणार नाही आणि रात्रही पुरणार नाही. एवढं सुंदर चरित्र माझ्या बाळूमामांचं आहे. परंतु जेवढी माझे मामा मला बुद्धी देतील ना तेवढं बोलण्याचा मी तुमच्या सर्वांसमोर प्रयत्न करत आहे. पहा माई बाप्पा हो, बाळूमामांच्या आई सुंदरा माता या हलसिद्धनाथाच्या एकनिष्ठ भक्त होत्या. माई बाप्पा हो, आमोस्या पौर्णिमेची वारी कधी चुकू दिली नाही. आमोशेला पहाटे उठावं, स्नान करावं, सर्व काही काम आवरल्यानंतर माहेरचा रस्ता धरावा. आता माहेरी न जाता हलसिद्धनाथाच्या मंदिरात जावं. माई बाप्पा हो, आरती झाल्यानंतर प्रसाद ग्रहण करावा आणि हातामध्ये झाडू घ्यावा, हातामध्ये झाडू घ्यावा आणि सर्व अंगण साफ करावं. पहा माई बाप्पा हो, माझ्या बाळूमामांसमोर आपण सगळे सारखे आहेत. कीर्तनकार असो, तुम्ही ऐकणारे मंडळी असो, मृदुंगाचारी असो, गायनाचारी असो, सर्व सारखेच आहेत. माझ्या मामाला येथे आल्यानंतर असं म्हणायचं नाही की हे काम मी करणार नाही, ते काम मी करणार नाही, कारण की माई बापा हो, माझ्या मामांना तोच भक्त आवडतो जो माझ्या मामांची निष्ठा भावाने सेवा करतो आणि माझ्या बाळूमामांवरती विश्वास ठेवतो. विठाला हातामध्ये माई बापा हो सुंदरा मातेनं झाडू घ्यावा आणि सर्व अंगण साफ करावं. माई बापा हो, खरं सांगू का, कोणाच्याही पोटी देव अवतरित होत नाही, त्यासाठी माझ्या सुंदरा मातेसारखी पवित्र कुसच असावी लागते. तेव्हा माझ्या बाळूमामांनी सुंदरा मातेच्या पोटी अवतार घेतला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. विठ्ठला विठ्ठला.
पहा माई बाप्पा हो, मी मगाशी सांगितलं होतं की मामांच्या या दरबारामध्ये आल्यानंतर असं म्हणायचं नाही की हे काम मी करणार नाही, कारण की मामाही त्यांनाच काम देतात जो मामांचा आवडता भक्त असतो. कारण की पेलल ते काम दिलं नेमुनी हाताला, आत्मापुरी बकऱ्या लावे परतीच्या वाटाला, शोधून या भक्त गणाला, आत्मापुरा देव निघाला, शोधून या भक्त गणाला, आत्मापुरा देव निघाला. माई बाप्पा हो, आपण माझ्या बाळूमामांची सेवा केली पाहिजे, कारण की माई बाप्पा हो, आपण येथे येता काहीतरी भावच घेऊन येत असताना काहीतरी आपल्यावरती दुःख आहे म्हणून आपण या मामांच्या दरबारामध्ये येता. परंतु आपण जर मामांवरती विश्वास ठेवला ना माई बाप्पा हो, तर आपल्यावरती आलेलं संकट माझे मामा नक्कीच दूर करतील. कारण की तुकोबाराय सांगतात ना की संतांची ये पायी हा माझा विश्वास. अरे माझा संतांच्या पायावरती विश्वास आहे म्हणजे संत श्रेष्ठ बाळूमामांवरती आपला विश्वास आहे आणि आपल्यावरती आलेलं संकट माझे मामा नक्कीच दूर करतील, हे तर माझी नक्कीच खात्री आहे. मग तुकोबाराय सांगतात की तेच आपले हित करतात. कोण हित करतात? संत श्रेष्ठ बाळूमामा तेच आपले हित करतात आणि त्यांच्या हितामुळे आपल्याला भगवंताची प्राप्ती होते. माई बापा हो, माझ्या मामांचं चरित्र सांगावं तेवढं कमीच आहे. पहा, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला. माई बापा हो, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. माई बापा हो, आजही आपण स्वाभिमानाने जगतो कारण की आपला इतिहास आपल्या बाळूमामांनी लिहिलेला आहे, आपल्या बाळूमामांनी लिहिलेला आहे, म्हणून आपण बाळूमामांवरती विश्वास ठेवला पाहिजे. विठ्ठल. पहा माई बाप्पा हो, 10 दिवस झालं आपल्या इथं कार्यक्रम चालू आहे. प्रत्येक कीर्तनकार माझ्या मामांचं चरित्र सांगतोय, जातोय, सांगतोय. तुम्ही सर्वांनी मामांचं चरित्र ऐकलंच असेल. पहा माई बाप्पा हो, मामांचा एक भक्त होता गुणाप्पा शिंगाडी नावाचा. रोज मामांच्या तळावरती यायचा, रोज मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करायचा. माई बाप्पा हो, त्याला एक मुलगा होता बाळू नावाचा. त्याला जन्मताच दृष्टी नव्हती. काय त्या मुलाला जन्मताच दृष्टी एक दिवशी गुणाप्पा शिंगाडी माईबाप्पा हो मामांच्या तळावरती आला आणि येताना त्या बाळू नावाच्या मुलाला घेऊन आला, आपल्या लेकराला घेऊन आला. आता तळावरती आल्यानंतर माईबाप्पा हो मामांच्या जवळ बसला, मामांचं दर्शन घेतलं आणि मामांचं दर्शन घेतल्यानंतर भक्त मंडळी जमा झाली होती. जमा झाल्यानंतर एक भक्त माझ्या मामांना म्हणाला, मामा अहो मला माहित आहे तुमच्या भंडाऱ्याची ताकद. काय म्हणाला? मामा मला माहित आहे तुमच्या भंडाऱ्याची ताकद. मामा सांगा ना या लेकरानं काय पाप केलं असेल? काय मामा सांगा ना या लेकरानं काय पाप केलं असेल? जन्मताच दृष्टी नाही. मामा तुम्ही याला दृष्टी देण्याचं काम करा. भक्त मंडळी माझ्या मामांना आग्रह करू लागली, मामा तुम्ही देव अवतारी आहेत हेही आम्हाला माहित आहे, या लेकराला दृष्टी द्या. असं म्हटल्यानंतर माई बाप्पा हो मामा म्हणतात ठीक आहे. काय म्हणतात मामा? ठीक आहे, मी याला दृष्टी देतो, परंतु ज्या वेळेस या मुलाला दिसू लागल त्यावेळेस त्याने माझ्या पाठीला स्पर्श करायचा. काय तर माझ्या पाठीला स्पर्श करायचा. माई बापा हो माझ्या मामांच्या भंडाऱ्याची ताकद सांगायची झाली ना, माझ्या मामांनी भंडारा हातात घेतला. पहा माई बापा हो, एखादी व्यक्ती जर रस्त्याने चालली असेल ना, एखादी व्यक्ती जर रस्त्याने चालली असेल ना आणि त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये जर सोन्याची चैन असेल ना माई बाप्पा हो, तर येणाऱ्या चोरट्याची नजर त्या व्यक्तीवरती पडते. पडते की नाही? पडते. तसं ज्याने कोणी ज्या भक्ताने माझ्या बाळूमामांचा भंडारा कपाळी लावलेला आहे आणि मुखामध्ये सदैव माझ्या संत श्रेष्ठ बाळूमामांचं नामस्मरण आहे ना माई बाप्पा हो, तर माझ्या बाळूमामांची ही कृपा त्या भक्तावरती राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण माझ्या बाळूमामांच्या रोज भंडारा लावला पाहिजे, माझ्या मामांचं सतत नामस्मरण केलं पाहिजे. पहा माझ्या मामांनी भंडारा हातात घेतला आणि त्या बाळूच्या कपाळी लावला. आता कपाळी लावला त्यावेळेस त्या मुलाला सर्व दृष्टी, सर्व काही दिसू लागलं, दृष्टी आली. माई बापा हो पहा तो माझ्या मामांच्या मागे धावू लागला. आता मला सांगा माई बापा हो, मामा कोण आहेत? जगाचे चालक आहेत, जगाचे मालक आहेत माझे मामा. सापडतील का हो कोणाला? सापडूच शकत नाही. त्यावेळेस तो मुलगा थकून खाली बसला. आता खाली बसल्यानंतर मामांनी त्याची दृष्टी वापस घेतली. भक्त मंडळी नाराज झाली, मामा दृष्टी दिली आणि वापस का घेतली? आता असं म्हटल्यानंतर मामा म्हणतात, वेड्या हो, मी दृष्टी दिली तुमच्या सांगण्यावरून काय, मी दृष्टी दिली तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून, परंतु मी ह्याच्या नशिबात पाहिलं होतं, ह्याच्या हातून 7 खून होणार होते. किती? 7 खून होणार होते आणि ते खून त्याला 7 जन्मी ते पाप भोगावं लागलं असतं. म्हणून मी दृष्टी दिली आणि वापस घेण्याचं एवढंच एक कारण आहे. पहा माई बापा हो, आपण संत श्रेष्ठ बाळूमामांवरती विश्वास ठेवला पाहिजे. कसा ठेवला पाहिजे तेच महाराज अभंगाच्या प्रथम हरी बोल.